तर नमस्कार मंडळी, आम्ही मे दोन हजार पंचवीस एक तारखेला दुबईमध्ये टूरसाठी गेलो होतो. तर तिथे खूप छान अनुभव आला आम्हाला. दुबई येथे स्वप्नांना वास्तव्यात उतरवायचं होतं. गगनाला भिडणाऱ्या इमारती, जगप्रसिद्ध बुर्ज खलिफा, झगमगाट करणारे मॉल्स, वाळवंटातील सफारी, गोल्ड सुकमधील चमचमीत बाजार आणि नयनरम्य समुद्रकिनारे याचा खूप चांगला अनुभव आम्ही घेतला. हे सगळं अनुभव म्हणजे खरंच एक स्वप्नपूर्तीचा क्षण आहे. हे फक्त एक टूर नव्हतं, हे एक अनुभव होतं जे आयुष्यभर लक्षात राहील. आता आठवणी उरल्या आहेत, फोटो आहेत आणि मनात घर करून बसलेलं "वाव, I did it" असं समाधान आहे. Swara ने देखील खूप एन्जॉय केलं या टूरमध्ये आणि आम्ही देखील खूप वर्षापासून ही इच्छा होती की आम्ही दुबई टूर करणार आणि ते स्वप्नात पाहून खरं तर उतरवलं आहे आम्ही. ही टूर खूप छान झाली, खूप चांगला एक्सपिरियन्स घेतला आहे आम्ही. आणि तुम्हालासुद्धा दुबई व्हिजिट करायचं असेल तर नक्की एकदा व्हिजिट करा, खूप चांगला एक्सपिरियन्स तुम्ही पण घेऊ शकता. हेच या व्हिडिओमागे सांगण्याचा माझा एक उद्देश होता. Thank you. तर या टूरसाठी तुम्हाला जर जायचं असेल तर साधारण तीन लाखापर्यंत पॅकेजेस अवेलेबल आहेत विथ मील. राहण्यासाठी फाय स्टार हॉटेलचे सुद्धा त्यामध्ये पॅकेजमध्येच इन्क्लूड असतात. शॉपिंग पकडून तुम्ही चार लाख रुपये तरी सोबत असावेतच. आणि आम्ही ही टूर दोन हजार पंचवीस म्हणजे याच वर्षी पूर्ण केलेली आहे आणि नेक्स्ट टूरसाठी आमचं प्लॅन प्लॅन चालू आहे. तुम्हालासुद्धा असेच टूरचा एक्सपिरियन्स घ्यायचा असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि आम्ही खूप चांगला अनुभव घेतलेला आहे या टूरमधून. सगळ्यांचं ड्रीम प्लेस आहे दुबई. आणि जसं की तुम्ही या व्हिडिओमध्ये बघितलंच असाल की आम्ही भरपूर प्लेसमध्ये फिरून आलेलो आहे. दुबई गे डेझर्ट सफारी, गार्डनला पण गेलो होतो आम्ही, म्युझियममध्ये जाऊन आलो. दुबईचे प्रसिद्ध स्थळे जुमेरा मॉक, अटलांटिक बुर्ज खलिफा अशा प्रसिद्ध ठिकाणी आम्ही व्हिजिट केलेली आहे. जगातील सर्वात मोठं फ्लॉवर गार्डन. नाश्त्यामध्ये पण भरपूर सारे प्रकार प्रकार असतात तिथे, जे की आपण इंडियामध्ये कधी बघितले नसेल अशा प्रकारचे तिथे खूप नाश्त्याचे प्रकार असतात. त्यामध्ये कॅमल सफारी आहे, नाईट टूर आहे. जगातील सगळ्यात उंच इमारती इमारतीत आम्ही एकशे चोवीसव्या मजल्यावर जाऊन आलो. त्याच्यावरून जे अंगावर रोमांच उ उभारणारे दृश्य पाहून खूप छान वाटलं. भूतकाळ आणि भविष्य यांना जोडणारी एक भव्य फ्रेम तीही पाहिली. भविष्यातील तंत्रज्ञान आणि विचारस्मरणीय शानदार प्रदर्शन पाहून आलो. विविध देशांची संस्कृती, खाद्यपदार्थ आणि शॉपिंग एका ठिकाणी केली. सोन्याची बाजारपेठ अशी ओळखलं जाणारं, तिथे आम्ही गोल्ड खरेदी पण केली.
एक इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे स्वच्छ आणि सुव्यवस्थित, फॅमिली फ्रेंडली असं हे दुबई ठिकाण. दुबईचं हे अनुभव म्हणजे जगातील झगमगीत स्वप्न प्रत्यक्षात बघणं असं आहे. हे एक शहरच आधुनिकता, साहस, सौंदर्य आणि संस्कृतीचं संगम आहे. स्वराने देखील खूप एन्जॉय केलं तिथे आणि खूप महागडे वस्तू पण खरेदी केले तिथून. तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहतच असाल, खूप छान तिने डॉल्फिन घेतला आहे. ओशियन ब्ल्यू तिथे गेलो होतो तिथून. त्याच्यानंतर आम्ही ते गरुड वाळवंटामध्ये गरुड पण हातात घेऊन फोटो काढले. खूप छान एन्जॉय केलं. पारंपरिक नृत्य, बेली डान्स, डेझर्ट सफारी तर केलीच आम्ही. खूप छानच आहे, सगळंच छान आहे. जसे पैसे छान आहेत तसं सगळंच छान आहे तिथे, त्यात काही शंकाच नाही. नाश्त्यामध्ये जणू काही, ब्रेकफास्टला जणू काही दीडशे ते दोनशे प्रकार होते. पाहूनच आम्ही भारावलो. एवढे प्रकार तर आम्ही कधी पाहिलेच नव्हते. त्यामध्ये आपलं इंडियन एकही प्रोडक्ट नव्हतं. तसं बघायला गेलं तर मोजून दोनच प्रोडक्ट होते.